पावसन फार्मस कंपनीकडून कुक्कुटपालक शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न, पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर यांनी कंपनीच्या सुपरवायझरला धरले धारेवर. कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे पक्षी व बुरशीयुक्त खाद्य पुरवण्यात आल्याने संताप. कोरोनासारख्या महाभयंकर रोगाच्या आक्रमणानंतर कुक्कुटपालन करणारा शेतकरी सावरत असताना कंपनीकडून फसवणूक करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याची घटना घडत असल्यानं कुक्कुटपालक शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण होतीये. पेण तालुक्यात कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना पक्षी व खाद्य पुरवणाऱ्या पावसन फार्मस लिमिटेड कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे पक्षी व बुरशीयुक्त खाद्य पुरवण्यात आल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. याबाबत कंपनीच्या सुपरवायझर यांच्या निदर्शनास ही बाब आणूनही कंपनीकडून दुर्लक्ष करण्यात आल्यानं पक्ष्यांच्या मरतुकीत वाढ होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तरी शेतकऱ्यांना कंपनीकडून कुठलीही नुकसान भरपाई न देता कंपनीचे सुपरवायझर, कर्मचारी यांच्याकडून उलट उत्तर देण्यात येत आहे. यामुळे कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर यांच्याकडे कंपनीकडून होत असलेल्या अन्यायाबाबत तक्रार केल्यानं अध्यक्ष अनिल खामकर आणि संबंधित कुक्कुटपालन शेतकरी यांनी पावसन फार्मस लिमिटेड कुक्कुटपालन कंपनीच्या पेण तरणखोप मार्गावर असलेल्या कार्यालयात जाऊन नुकसानीबाबत अध्यक्ष अनिल खामकर यांनी उपस्थित कंपनीच्या सुपरवायझर याला कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे पक्षी, बुरशीयुक्त पुरवण्यात आलेल्या खाद्याबद्दल जाब विचारून धारेवर धरले असता कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत सांगून दोन दिवसात शेतकऱ्यांना भरपाईबद्दल निर्णय कळवण्यात येईल असं सांगण्यात आलंय. यावेळी पोल्ट्री योद्धा महाराष्ट्र अध्यक्ष अनिल खामकर, तक्रारदार निलेश रवींद्र पाटील, रायगड जिल्हा कुक्कुटपालन योद्धा संचालक राजेश पाटील, अनंत पाटील, राजेंद्र पाटील, विश्वास पाटील आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही पावसन कंपनीचं ऑफिस जिथं पेन या ठिकाणी आहे, तिथं काही अलिबाग तालुक्यातील शेतकरी, पेन तालुक्यातील शेतकरी यांनी ज्या आमच्याकडे कंप्लेंट केली होती की आम्हाला गेले चार महिने दोन दोन बॅच काढून देखील पैसे एकही रुपया मिळाला नाही. तर ती कंप्लेंट आल्यानंतर मी स्वतः इथं ऑफिसमध्ये आलो. आल्यानंतर मॅनेजर साहेबांना भेटलो आणि त्याच्यानंतर तेथील त्यांचे जे मालक आहेत त्या मालकांशी माझं फोनवर बोलणं झालं. त्यांनी सांगितलं येत्या दोन दिवसामध्ये याच्यावर मार्ग काढून शनी आम्ही काहीतरी यांना अ, जो निर्णय आहे तो देऊ. परंतु याच्यामध्ये गेले चार महिने, चार महिन्यामध्ये दोन बॅचेस निघाल्या. पहिली बॅचमध्ये त्यांचे तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत त्यांनी येऊन सांगितलं की आमच्या सिक्समध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला ह्याचा कॉम्पेन्सेशन आम्ही शंभर टक्के देऊ असं त्यांना आश्वासन दिलेलं होतं. परंतु त्या आश्वासन ते देऊ देऊन पुढे वेळ निघून गेला. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी बॅच त्यांच्या शब्दावर टाकून घेतली. ती टाकल्यानंतर त्यांना साधारण बाराशे तेराशे ग्रॅमला व्हायरल इन्फेक्शन लागला आणि तो लागल्यानंतर त्यांची मर जी चालू झाली, म्हणजे पन्नास साठ सत्तर सगळे अशी मर झाले. त्यांनी केलेले चॅटिंग मॅनेजर साहेबांसोबत किंवा सुपर त्याचे फोटो त्यांनी मला सगळे दाखवले. तर दा झाल्यानंतर कंपनीचा एक अ, कर्तव्य होतं, जर पंधराशे तेराशे चौदाशे पगाला साईजला पक्षी त्यांनी ट्रेडिंग करायला हवे होते, परंतु त्यांनी ते केलेलं नसून त्यांनी तेवीसशे ते पंचवीसशे साईज म्हणजे जवळजवळ चाळीस दिवस चाळीस बेचाळीस दिवसात त्यांनी वाढ बघितली आणि त्या दरम्यानमध्ये त्यांची बऱ्याच प्रमाणात मरतूक झाली आणि त्या मरतुकीचा संपूर्ण एफ सी आर म्हणजे मरतुकीचे पिल्लं मेले, खाद्य खाऊन मेले, सगळा जी पॅनल्टी आहे ती कंपनीनी स्वतःवर न घेता ती परत शेतकऱ्यावरच टाकली. आणि जो खाद्य पुरवला गेला होता त्याच्यामध्ये खरोखर आळ्या दिसून येतात फोटोमध्ये, बाकीच्या ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या झालेल्या नाही. सुपरवायझरला सांगून देखील पक्षी उचललेले नाही. या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाला शंभर टक्के तेवढा खरं आहे, पण कंपनीने चुकीच्या पद्धतीने त्यांना जो दिलेली ट्रीटमेंट आहे, त्यांना दिलेली वागणूक आहे चुकीच्या पद्धतीने, कारण शेतकरी हा प्रत्येक दोन महिन्याला एक बॅच काढतो, त्या दोन महिन्यामध्ये त्याचा तुसाचा खर्च आहे, लाईट बिल आहे, त्याच्या परिवाराचा पूर्ण आलेला खर्च आहे, त्याच्या बाकीच्या गोष्टी, बँकेचा लोन आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सावरून जवळजवळ चार महिने कंपनीने त्यांना पाहिजे तसा त्यांना काही मोबदला दिलेला नाही. तर चार महिन्यामध्ये त्यांना जो झालेला त्रास आहे किंवा ते लोनचे हप्ते सगळे आहेत या क- विचार करून कंपनीने त्यांचे कॉम्पेन्सेशन त्यांना लवकरात लवकर भेटून मिळावा या यासाठी आम्ही प्रयत्न शंभर टक्के करणारच आहे आणि कंपनी तो द्यावा. जर नसेल देत तर एक दोन तीन दिवसामध्ये आपण रायगडमधले जे जे शेतकरी असे बाधित आहेत पावसांच्या विरोधात त्यांना सगळ्यांना आपण ह्या ऑफिसला येऊन घेऊन त्यांचं सगळ्यांचे आपण मत आहे तो जाणून घेऊ. आणि मी एक पोल्ट्री योद्धा संघटनेचा एक पदाधिकारी असल्यामुळं मला माझ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागणार, तो मी राहणार आहे आणि त्यांना शंभर टक्के न्याय मिळवून देणार.
नमस्कार, मी निलेश रवींद्र पाटील, पोयनाड कोलघर येथील फार्मर आहे आणि मी सप्टेंबरमध्ये अ, पावसन कंपनीचे पक्षी भरले होते, म्हणजे आमच्या तिघांचे सोबत आले होते. तर त्यांचे पक्षी भरल्यानंतर एक तेराशे चौदाशे नंतर त्यांची मर सुरू झाली. मॉर्टॅलिटी सुरू झाल्यानंतर कंपनीला सांगितलं की बाबा मर होत आहे, तुम्ही पक्षी उचला. तर त्यांनी असं काही पक्षी पण उचलले नाही आणि आमच्याकडे दुर्लक्ष केलं. फीडमध्ये प्रॉब्लेम होता, फीडमध्ये आळी आळ्या मिळत होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी पक्षी जवळजवळ पंचेचाळीस दिवसापर्यंत नेले आणि तेव्हा नंतर लिफ्टिंग केली, तेव्हापर्यंत मर ही हाताबाहेर गेली होती आणि त्याच्यामध्ये आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला ते पैसे, आमचे आमची मेहनत आहे ती आम्हाला मिळावी, हेच आमचं म्हणणं आहे.
आमच्याकडे यांचे पक्षी आले, बारा तेराशे ग्रामचे पक्षी झाल्यानंतर पॉटी चालू झाली. वा- ते म्हणाले व्हायरल इन्फेक्शन आला. त्यांनी फा- चिरफाड करून बघितले डॉक्टरांनी, तर म्हणाले आमचा कंपनीचा प्रॉब्लेम आहे, आम्ही तुम्हाला पैसे मिळवून देऊ, पण एकही रुपया त्यांनी दिलेला नाही मला. चार महिने झाले, चार महिने होऊन गेले.
चार महिने होऊन गेले.
त्यावेळी <clears throat> चार महिने झाले, याच्यापूर्वी आपण यांच्याकडे काही तक्रार वगैरे असं काही केली होती, विनंती केली होती?
हो, केली होती.
त्यांना सारखे फोन वगैरे चालू होते, देतो देतो म्हणाले, आम्ही वरती सांगतो देतो, पण असं काही त्यांनी दिलं नाही अजूनपर्यंत काहीच.
त्यांचं आता म्हणणं आहे जे खराब जे धान्य आहे ते तुम्ही व्यवस्थित हाताळलं नसल्यामुळे झालेलं आहे खराब.
हा. नाही, असं काही नाही, आमच्याकडे स्टँड आहे, स्टँडवरती आम्ही
ना, असं काय नाही. आणि त्यांना आम्ही पुरावे पण दिलेले आहेत कंपनीला, कंपनीच्या सुपरवायझरला आम्ही आमच्याकडे स्क्रीनशॉट आहेत, त्यांना फोटो पाठवलेले कंपनीला आणि सगळे पुरावे आमच्याकडे सोबत आहेत. आणि
मग या संदर्भात सुपरवायझरचं काय म्हणणं?
ना आम्ही फॅक्टरी मिलला आम्ही पाठवले फोटो, असं तो तेव्हा सांगायचा, पण ऍक्च्युअली आता कोणाला पाठवले काय ते त्यांचं त्यांना माहिती.
तिथे जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपली पुढची भूमिका काय असेल?
ना आम्हाला अ, खामकर साहेब आहेत बोलल्यानंतर आम्हाला शंभर टक्के अ, अनुभव हे आहे, गॅरंटी आहे की ते न्याय आम्हाला मिळवून देतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
मिळवून देतील.
तर आता काही शेतकरी आपल्याकडं तक्रार घेऊन आले, त्यांच्या व्यथा आपल्या समोर त्यांनी मांडलेले आहेत, काय सांगा?
तेच ते त्यांच्यात ते एक मागच्या बॅचच्या पॅनल्टी पैशाचा विषय होता. ते सरांशी बोललोय आपण, ते अध्यक्ष असतील तेही फोनवर बोलले आणि माझंही बोलणं झालं. इथे दोन दिवसात सरकारला होतं आपल्याला जे काही हे असेल ना, झालं त्यांच्या बरोबर. हा,
ते खाद्य यांना जे आपण पुरवतो त्या खाद्य एकदम निकृष्ट दर्जाचं आलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगतो?
नाही, खाद्य निकृष्ट दर्जाचा नाही.
आता आपण फोटो पाहिले, त्याच्यात निकृष्ट दर्जाचं खाद्य वगैरे असे दिसत नाही.
ते नाही, ते कसं होतंय, एखादी बॅग खाली ठेवली तिला थोडा वेळ तिन्ही फार्मवर सेम तर नाही येणार ना. एक फार्मला चांगला आला, दोन फार्मला वाईट, म्हणजे काय बॅग आपण जी खाली ठेवतो तुसावर कधी कधी तिला खालून थोडंफार फंगल येते, असा विषय असतो.
तर मॅनेजमेंट कोटा असतो जो तुम्ही हे करताय मॅनेजमेंट तर सगळं ते <clears throat> तुम्ही यांच्याकडून हे करता सगळं
हं? हा, काय म्हणजे?
पैसे, मॅनेजमेंटचे पैसे यांचा महिन्याचा दोन महिन्याचा आता एक पगार का आहे?
हा, पगार ते विषय काय आहे, कंपनी एक कॉस्टवर चालते. तुमचा ह्या कॉस्टमध्ये प- बसला तर त्याच्यानंतर तुम्हाला पक्षी पाच रुपये असो, म्हणजे पाच रुपये पंचवीस पैसे, सहा रुपये पंचवीस, तर ते कॉस्ट आउट गेली तर तसं ते कट होऊन जातात पैसे.
पण काही <clears throat> आता त्यांनी सांगितलं की तीन चार दिवस तुम्हाला जास्त गेले, त्यामुळे बरंच त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
तर केव्हा केव्हा मार्केटिंगला गाड्या पण नाही लागत ना माल उचलण्यासाठी. असं नाही का आपण आज लिफ्टिंग लावली तर पूर्णच गेला.
मग ही जबाबदारी कोणाची आहे? नुकसान भरपाई.
तर कधी कधी मार्केटिंगला होतं इकडे तिकडं.
मग ही जबाबदारी कोणाची आहे?
हा,
ही जबाबदारी मार्केटिंगला लेट होते, ही जबाबदारी शेतकऱ्यांची आहे तुमची आहे?
तर तशी आहे जबाबदारी आपल्या, कधी कधी नाही लागत, असं कधी होत नाही.
मग ही जबाबदारी तुम्ही स्वीकारणार आहात का?
हम्म?
ही जबाबदारी तुम्ही स्वीकारणार आहात
हा, वारानुसार होत ना ते.
साहेब, ती जबाबदारी तुम्ही स्वीकारणार आहात का?
कुठले?
जी आता तुम्ही बोलताय थोडा फरक असतो.
हा, ते चालेल ना, मग ते एक बोलतो मी, ते तो विषय नाही त्याचा.
ठीक आहे, आता शैलेश पवारांचे तुमचं काय बोलणं झालं?
तेच सरांचं बोल, सर दोन दिवसात सांगतात काही चेक करून ऑनलाईन सर्व.
आपलं नाव काय?
माझं नाव सागर बुधाजी भोईर, पावसन्स फार्म, मुरबाड.